पावसानं उघडीप दिली आणि दरवर्षी होणारा शिवसेनेचा दसरा मेळावा यामुळे यंदा नियमितपणे होणार आहे. खरं तर पावसाचं सावट असल्यामुळे यंदाच्या मेळाव्यासंदर्भात अनिश्चितता होती, म्हणून या मेळाव्याबाबत शिवसेनेनं न्यायालयाकडे अर्जही केलेला नव्हता. मात्र पावसानं उघडीप दिल्यामुळे हा मेळावा नेहमीप्रमाणे जल्लोषात होईल असं सेनेकडनं स्पष्ट करण्यात आलंय. यंदा शिवसेनेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यानं या मेळाव्याला विशेष महत्त्व आहे. शिवाय राज्यात आणि देशातल्या घडामोडींवर उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यातनं काय भाष्य करणार याकडेही सर्वांचं लक्ष असेल.
दरवर्षी शिवसेनेकडनं दसऱ्याच्या मुहूर्तावर मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं. आता दसरा दोन दिवसांवर येऊन ठेपलाय, मात्र अजूनही कुठलीही तयारी शिवसेनेकडनं मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर केलेली दिसत नाही. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाच्या सरी कोसळत होत्या, त्यामुळे शिवाजी पार्क मैदानावर ठिकठिकाणी पाणी साचलं होतं आणि याचमुळे या ठिकाणी दसरा मेळावा घेणं शक्य होईल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असेल आणि म्हणूनच कदाचित शिवसेनेने या ठिकाणी कुठली तयारी चालवली नाही. मात्र यासोबतच न्यायालयात एक शिवसेनेकडनं अर्ज सुद्धा करण्यात आलेला नाही या सगळ्या दसरा मेळाव्याच्या परवानगी संदर्भात. एकीकडे शिवसेनेने जाहीर केला आहे, एक आमंत्रण सुद्धा पाठवली आहे की दसरा मेळावा होणार, मात्र शिवसेना या ठिकाणी कशा पद्धतीनं दोन दिवसात दसरा मेळाव्याची तयारी करते हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन कृष्णराज सह अक्षय कुडकेलवार, ABP MAJHA, Mumbai.